नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो बघा, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची हे सगळ्यात महत्त्वाची update की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार इथं 200ची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडायला लागले की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी आणि या 200च्या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये मग कुठून कुठपर्यंत पोहोचणार भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जर जाणूनच घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर इथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी बघा सध्याची ही सगळ्यात महत्त्वाची update ही देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. मग प्रश्न पडतोय की असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभावात 200ची तेजी ही 100% येणार? तर चला मग या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की नजीकच्या भविष्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभावात 200ची तेजी ही 100% येणार. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याची बाजारभाव पातळी कुठेतरी 3700 ते 4000च्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव $10.50 प्रतिबुशेलच्या खाली येतं, पण $10 प्रतिबुशेलच्या वर येतं. जर आपण इथं बघितली परिस्थिती तर बाजारभावात काही विशेष बदल संभवत नाही. पण एक महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सरकार सोयाबीन बाबतीत ऐतिहासिक निर्णय घेऊन तिथं सबसिडी देऊ शकते अशी माहिती यायला लागली आणि दुसरीकडं जे खाद्यतेल आयात होते त्याचा आयात शुल्क वाढवण्यास शक्यता आहे. आता याच्यामुळं काही ना काही प्रमाणात फरक पडणार आणि खालच्या स्तरावरून बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आहे. बस जर असं घडलं तर नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात 200 तेजी आली तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे, जे आमचं सुद्धा मत आहे.
याच्यामुळे बाजारभाव हा 4200पर्यंत जाण्याची शक्यता आहे, पण भविष्यात खूप मोठी तेजी येईल ही शक्यता नसल्यामुळे आपल्याला थांबायचा अथवा नाही हा विचार करायचा आणि 4000च्या आसपास जरी भाव मिळाला तर इथं विक्री केली तरी फायदा होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवून विक्रीचा निर्णय घ्या. भविष्यात देशातील बाजारात बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी व्हिडिओ हा माझी शेतीवर पाहतच राहा. आवडला आहे ना व्हिडिओ लाईक करा आणि कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.